Hi hello friends, आपल्या Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवत आहे आवळ्याची लोणचं. आणि आवळा लहान मुलंसुद्धा खात नाही आणि मी ही रेसिपी तुम्हाला दाखवले नाही, ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा लोणचं करून बघा. न खाणारीसुद्धा खातात आणि पोरंसुद्धा आवडीने खातात अशी रेसिपी आहे. नक्की तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा हा रेसिपी. आणि हे बघा, मी इकडं आवळा स्वच्छ धुवून घेतले आणि एका टोपामध्ये मी 2 ते 3 ग्लास पाणी घेतलं आहे. आणि पाणी गरम करून झाल्यानंतर बघा आवळा थोडंसं मी उकडून घेणार आहे. स्टीलचं चाळणमध्ये बघा सगळे आवळे मी ठेवून घेतले आणि 5 ते 10 मिनटं उकडून घ्यायचं आवळा. आणि उकडून झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं जरासं ठेवायचं थंड व्हायला. आणि थंड झाल्यानंतर किसून घ्यायचं ते आवळा. आणि किसूनसुद्धा घेऊ शकता आणि सुरीनीसुद्धा लांब असं तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. आणि मी इथं किसणीने किसून घेणार आहे, एकदम बारीक करणार आहे. तुमच्या आवडीने तुम्ही करून घेऊ शकता हे असं. हे बघा, मी आता ह्या पद्धतीने अशी मी किसून घेणार आहे. आणि किसणीची पण सुद्धा 2 ते 3 प्रकारचेही आहे, जाड बारीक, आणि त्यातलं मी मीडियम साईज घेतलेले आहे. आणि मीडियम साईजवरच मी बघा असे किसून घेत आहे ते. आणि आवळ्यामधले बघा बियासुद्धा मी बाजूला काढून ठेवत आहे. आणि बिया काढून बाजूला करतच थोडं थोडं असं किसून घ्यायचं. आणि उकडलेले म्हणताना लगेच किसून होतात, एकदम मऊ झालेले असतात, त्यामुळं पटापट होतात बघा किसूनसुद्धा. आणि तुम्हीसुद्धा असं करून बघा, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आणि ही लोणचं गोड करायचं आहे ना, त्यामुळं मुलं खूप आवडीने खातात. आणि हे बघा अशा पद्धतीने मी असे किसून घेतले. आणि हे बघा बियासुद्धा बाजूला काढून ठेवत आहे मी इकडं. आणि खरं तर हा आवळा खूप चांगला आहे, शरीरासाठी खूप चांगला आहे. मुलं असं अजिबात खायला बघत नाहीत. मी ज्यूस वगैरे करून बघितलं, आमच्या घरात मुलं पित नाहीत. आणि असं तरी आपण खायला घेतलं तरी जात नाही कडू असल्यामुळं. आणि असं ह्या पद्धतीचं मी करून बघितलं, आमची पोरं चपातीबरोबर खूप आवडीने खातात. चपातीसोबत हा गोड लोणचं खूप छान लागतं आहे आणि डब्यालासुद्धा देऊ शकता टिफिनला मुलांना. आणि हे बघा इकडं माझं पूर्ण झालेले आहे किसून आवळा. मी आता गूळ किसून घेणार आहे बघा. आणि गूळ असं किसूनच घ्यावं लागतं, नाहीतर असं सुरुनी वगैरे कट करून घेतलं ना जाड जाड तर लगेच विरघळणार नाही कढईमध्ये. त्यामुळं गूळ किसूनच घ्यायचं, लगेच विरघळतं. आणि पाव किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ लागतं आहे, कारण गोड करायचं आहे. त्याच्यामधला आपल्याला आंबटपणा, तो काय कडवटपणा आहे ना आवळ्याचा, तो पूर्णपणा जातो त्याच्यामध्ये. त्यामुळं अर्धा किलो गूळ घ्यायचं.
आणि हे बघा, इकडं माझं गूळसुद्धा किसून झालेलं आहे आणि मी इकडं कढईसुद्धा ठेवून घेतलेली आहे गॅसवर. आणि हे बघा, आता ते किसलेलं आवळा आहे ना, मी आता कढईमध्ये टाकून घेते आणि बारीक गॅसवरती बघा परतून घ्यायचं. आणि आवळा बघा पूर्ण आता मी घेतल्यानंतर त्याच्याबरोबरच गूळसुद्धा ॲड करून घ्यायचं आणि दोन्ही मिक्स करायचं चांगलं. आणि गॅस मिडियम साईज ठेवायचं कधी पण, नाहीतर गूळ कसं आहे ना लगेच काळं पडतं त्यामुळं. आणि मिडियम ठेवायचं गॅस आणि चांगलं थोडंसं असं शिजून घ्यायचं गूळ आणि आवळा. आणि शिजत असतानाच त्याच्यामध्ये बघा जे काय काय मसाले लागणार आहे ना ते टाकून घ्यायचं आता. आणि जसं जसं आवळ्यामध्ये गूळ मिक्स होतं आहे ना तसं तसं बघा पाणी सुटत राहतं गुळाचं आणि त्याच्यामध्येच आवळा चांगलं शिजून घ्यायचं जरासं. आणि जसं तुम्ही शिजवाल तसं पाणी गुळाचं पाणी सुटत असतं आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून आपण चांगले शिजून घ्यायचं 5 ते 10 मिनटं आणि लगेच काढायचं. नंतर नंतर जसं जसं ते थंड होईल तसं तसं घट्ट होतं परत, त्यामुळं. आणि इकडं मी हळद आणि दालचिनी टाकून परतून घ्यायचं 2 मिनटं आणि मग नंतर बाकीचे मसाले टाकून घ्यायचं बघा. दालचिनी आणि हळद बघा चांगले परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा थोडंसं अद्रक घ्यायचं आणि किसून टाकायचं बघा थोडंसं, जास्त नाही घ्यायचं नाहीतर खूप तिखट होईल, कारण खडे मसालेसुद्धा खूप तिखट असतात, त्यामुळं अद्रक थोडंसं घ्यायचं. आणि लवंग घ्यायचे 4 ते 5 आणि लवंग आणि स्टार फूल घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बघा मी अद्रकसुद्धा टाकून घेतले इकडं आणि 1 चमचा मी बघा इकडं तिखटसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं जर तुम्हाला आवडत असेल तर, कारण अद्रक आणि खडे मसाला ऑलरेडी तिखट असतात, नाही टाकलं तरी चालेल, कारण थोडंसं मला तिखट गोड असं पाहिजे होतं म्हणून मी 1 चमचा तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा असं आता तयार झालेले आहे बघा. आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचं, सुक्या डब्यामध्ये. आणि थंड झाल्यानंतर बघा गुळाचा असल्यामुळं बघा कलर काळा पडलेला आहे आणि असं काळाच होतं गुळाचा असल्यामुळं. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, मुलांना खूप आवडतं. चला तर आता माझा रेसिपी कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि जर का माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल.